अवैध धंदे तात्काळ बंद करा अन्यथा कायद्यात हातात घेऊन अवैध धंदे उद्ध्वस्त करू मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत सांगली जिल्ह्यात सुरू असणारे अवैध धंदे दन् तात्काळ बंद करा अन्यथा कायदा हातात घेऊन अवैध धंदे उद्ध्वस्त करू असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिलाय सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेच्या वतीनं जिल्ह्यातील समस्याबाबत आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चाचं नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केलंय विश्रामबाग चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाकडून मनसेच्या वतीनं या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय या मोर्चात महिला आणि पुरुष मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते मटका गुटका कॅसिनो व्हिडिओ गेम अंमली पदार्थ याबरोबरच सर्व अवैध धंदे सांगली जिल्ह्यात उघडपणे सुरू आहेत ते धंदे बंद करावेत त्याचबरोबर जिल्ह्यात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होत आहे त्यावर कारवाई करण्यात यावी भ्रष्टाचाराचं चा प्रमाण जिल्ह्यात वाढलंय शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या अनेक काम अने समस्या त्यांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत शिक्षण शुल्क वाढले विद्यार्थ्यांच्या सुद्धा अनेक समस्या प्रलंबित आहेत अशा आणि विविध मागण्यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला आपला सांगली जिल्हा अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले की आपल्याला सांगलीचा घ्याय की काय ही असं का वाटायला लागले प्रचंड नागरिक भयभीत झालेले आहेत जिल्ह्यातले गुन्हेगार मोकाट आहेत नशेच्या गोळ्या गुटखा मटका विक्री कुठला धंदा असा होत नाही हे असं इथे होत नाही आता आपण दोन वर्षापासून बघतोय की ड्रग्जचा सा साठा सापडला कुपवाडला सापडला कवटे माकाला फॅक्टरी सापडली आता सुद्धा कुपवाड एमआयडीसी मध्ये हट्ट आहेत ड्रग्स बनवणाऱ्या ह्याचा पालन करता कोण आहे इथले पालकमंत्री करतायत काय इथले पोलीस करतायत काय फक्त पोलीस प्रशासन आणि एस पी पेपरला न्यूज देत आहेत की आम्ही सर्व अवैध धंदे बंद करू पण आजही एकही अवैध धंदा बंद झालेला नाहीत ऑनलाईन लॉटरी चालू आहे त्याचबरोबर कृषी क्षेत्रात भ्रष्टाचार आहे अन्न बेसाईमध्ये भ्रष्ट अन्न बेसाईचे अधिकारी फक्त हप्ते वसुली करतात आज जिल्ह्यातले अनेक लोक मधुमेह असेल कॅन्सर असेल अनेक गोष्टीतून त्रस्त आहेत बिमाऱ्या प्रत्येकाला लागले आहेत कशामुळे तर अन्न बैसामुळं हे अन्न बैसव कधी थांबणार हे अधिकारी फक्त काही पगार घेण्यासाठी आहेत का जर यांनी हे बंद नाही केलं तर यांच्या खुर्च्या आम्ही मोडून टाकणार मनसेवाले आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आमच्या प्रमुख हे चार पाच मागण्या आहेत त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे कामगार मंत्री होते कामगार मंत्र्यांनी इथं कामगार कार्यालयात अधिकारी कर्मचारी कमी आहेत परंतु बाहेर एक कार्यालय थाटलय त्यामध्ये जे एजंट लोक होते त्यांनाच कर्मचारी बनवले आणि पंचवीस तीस हजार त्यांना पगार दिलाय त्यांची पाच हजाराची लायकी नाही आणि असं जिल्ह्यात संबंध जिल्ह्यामध्ये कार्यालय यांनी थाटलेले थाट था कशासाठी त्यामुळे ऑनलाईन प्रक्रिया होत नाही पैसे दिल्याशिवाय लोकांच्या नोंदण्या होत नाहीत पेन्शन पाच हजाराची पेन्शन थांबलेले पन्नास हजाराची पेन्शन असते त्याही काही निकषामुळे थांबलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांकडे कर्मचाऱ्यांकडे गेल्याशिवाय ह्या मंजूर होत नाहीत तर या अशा अनेक विषयासाठी आज आम्ही इथे मोर्चा काढलेला आहे आज प्रशासनाला आम्ही फक्त निवेदन देऊन आव्हान देतोय जर असं नाही झालं तर जिल्ह्यातले अवैध धंदे मनसे उद्ध्वस्त करून टाकणार जर त्या वेळेला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलिसांनी आम्हाला दोषी धरायचं नाही तुम्हाला जे काम करायचंय पगार ज्या ज्यासाठी तुम्ही घेताय शासनाने ज्यासाठी तुम्हाला इथं नियुक्त केलंय हे जर तुमच्या होत नसेल तर मनसे कायदा हातात घेणार हे आज मनसे तर्फे आव्हान आहे तुम्हा